श्री स्वामी समर्थ. स्वामी सगळ्यांना सुखी ठेवो, सर्व सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करो, हीच माझी इच्छा आहे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आम्ही रात्री 1 वाजता आलो, म्हणजे उतरलो कळंबोली स्टॉपवर आणि रिक्षानं सामान घेऊन घरी आलो. तर चालले काम बघा. आल्या आल्या घाण सगळं किचनवर, घाण नव्हती पण तरी पण जरा पुसून घेतला. अजून भांडी मांडायची, भांडी एवढी म्हणजे मला परत एकदा घासली पाहिजेत भांडी, कारण स्वयंपाकाला वापरायची आहेत ना. मग ती भांडी परत घासून स्वयंपाकाला वापरणार आहे. आज एकादश आहे. दूध ठेवलं आहे तापवायला, कारण त्या दिवशी दूध आम्ही त्या आणलेलं शिल्लक राहिले, काय माहीत कसलं आहे. आता ठेवले मी तापायला, बघू कसल्याला म्हणजे नाचते का काय होते. पाणी ठेवले आंघोळीला. आज काय डबा नाही, फक्त ह्यांना ह्यांना देणार खिचडी करून, ह्यांना कामावर जायचं आहे. नंतर ना माझा स्वयंपाक करणार आहे, चपाती आणि भाजी.
आम्ही कळंबोलीत 1 वाजता पोचलो. घरी यायला आम्हाला म्हणजे 1:15 वाजला. परत झोपेपर्यंत 2च वाजले आणि झोप पण पूर्ण नाही झाली. तर सकाळी मला असं उठूच वाटत नव्हतं, तरी पण शाळेत सर्वज्ञाला जायचं होतं म्हणून मी उठली. ह्यांना पण लवकर जायचं होतं आणि सकाळी सकाळी एवढा अंधार होता, मी म्हणजे लवकर उठलेली होती. आणि आमची झाडं काही अशी वाळून गेली नव्हती, अशी मी लावलेली होती थोडं रोपं म्हणजे अशी, तर होती चांगली टवटवीत. मला तर वाटलं आता सगळे वाटच लागणार आहे. म्हणलं आता काय तुळस पण होती चांगली, काही टेन्शन नव्हतं.
गावावरून आले तर बघा कपडे किती टब भरून पडलेत. अजून आंघोळ पण नाही, अजून आंघोळ करायची तर काही कपडे किती पडले ते. अजून मी स्वयंपाकसुद्धा केला नाही, तसाच पसारा पडला भांड्याचा, हे सगळं तसंच पडले. आणि कपडे म्हणलं आधी धुवावीत, कारण जास्त कपडे वाळायला पाहिजेत ना संध्याकाळपर्यंत. कारण इथं मुंबईत ना खरंच कपडे वाळत नाहीत, काही नाहीत, ऊन नसते काय नसते. पसारा तर एवढा पडला आहे ना, तुम्हाला बाहेर दाखवते. अजून मी काय काय म्हणजे आणलं आहे ते तुम्हाला दाखवायचं आहे. अजून गावावरनं काय काय आणलं आहे, बहिणीनं काय दिले, आईनं काय दिले ते दाखवायचं आहे. कृतिकाला म्हणलं एवढे कपडे घे लावून कपाटात, जी चांगली चांगली कपडे ती वापरलीसुद्धा नाही ती. तिला म्हणलं कपडे लाव. तर चालले बघा कपडे लावायचे, ते शाळेत जायचं आहे ना, अजून मला स्वयंपाक करायचा आहे. आणि हे बघा काल मी हे घेतलेलं होतं पेरू, एक पेरू खाल्ला, 3 पेरू राहिले.
तर माझे कपडे सगळे धुवून झालते, मी वरती चालली होती वाळत घालायला, कारण वरती रश्शा बांधलेल्या आहेत ना माझ्या. मग मी तिथं कपडे पटकन वाळतात वरती, खाली कपडे अजिबात वाळतच नाहीत. म्हणजे वरती ऊन नसलं तरी पण हवा येते ना, हवेने तरी कपडे वाळत असतात मग. आणि जास्त कपडे पण बसतात तिथं वरती. आणि एवढे पाय दुखून येतात ना वरती जायचं म्हणजे ना, एवढं माझ्याकडे जड कपड्यांचं वजन होतं तरी पण मी डोक्यावर घेऊन चढत होती. आणि वरती म्हणजे कसं आहे, ते आमच्या इथल्या राहतात ना त्यांचे पण कपडे असतात, पण त्यांनी रश्शी बांधलेली होती ते समोर, ते जिथं कपडे वाळत घातले आहेत ना त्यांची ती रश्शी. मग मी वरती रश्शा बांधलेल्या. तर मी माझं एक रुटीन तुम्हाला दाखवणार आहे. 5:30 वाजल्यापासून ते माझं 11:30पर्यंत काम कसं मी म्हणजे रुटीन माझं असतं रोजच्या रोज, ते मी तुम्हाला उद्यापासून दाखवणार आहे. तर माझे कपडे ना वाळून झालेत घालून बघा, एवढी कपडे 3 रश्शा पूर्ण भरल्या. गावावरून आले ना एवढा कंटाळा येतो ना की काहीच काम करू वाटत नाही, झोप पण पूर्ण होत नाही, काहीच होत नाही, असं आजारी असल्यासारखंच वाटत असते. आणि इथं वरती ना एवढं असं बघितलं ना खाली तर असं फिरल्यासारखं होतं, एवढं उंच आहे हे. आणि तर मी आईकडून आणि बहिणीकडून काय काय आणलं ते तुम्हाला सांगते. हे तांदूळ आहेत ना बहिणीकडून आणलेत, तिच्या घरचे तांदूळ आहेत इंद्रायणी. आणि हे लाडू त्या दिवशी नाही का आमच्या घरी ते आजी आलत्या त्यांनी बनवून दिलेले तुपातले पाक, तूप टाकून पाकातले लाडू आहेत हे. आणि आईनं मला ही चटणी दिलेली, कारण माझी चटणी संपलेली होती. आणि ह्या मिरच्या बहिणीनं दिल्या, तिच्या रानातून आणल्या. ज्या दिवशी आम्ही इकडं आलो ना त्या दिवशी त्यांच्या रूमवर गेलो तेव्हा ते मिरच्या घेऊन आली. परत हे आईनं मला खोबऱ्याच्या वाट्या दिल्या, कारण म्हणली तिथं खोबरं महाग आहे तर ने इथून, म्हणली मी घेते नंतरनं. आईनं खोबरं दिलं. त्याच्यानंतरनं हे लिंब होते आमच्या रानातून आणलेली होती, थोडीशीच होती, तर आई बोलली की आहे तेवढी ने म्हणून. मग हे लिंब दिली आईने. आणि हा लसूण आहे ना बहिणीनं 400 रुपये किलोनं विकत घेतलेला होता, तर ती म्हणली की नाही माझ्यातला थोडासा, मग मी तिच्यातलाच थोडा आणलेला. आणि हे काळा घेवडा आहे, याची मी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे परत एकदा. जी गावाला आहे ना ही काळा घेवडा फेमस आहे. आणि कढीपत्ता पण मी आणलेला होता, मी पानं पानं काढून घेतलेली होती. आणि आईनं मला चवळी दिलेली होती. परत आईकडं मिरच्या होत्या त्या पण आईनं मला मिरच्या दिल्या आणि बहिणीनं पण मिरच्या दिल्या.
आणि काळ्या घेवड्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार. हे ना भांड्याचं सिरप आहे. सिरप म्हणजे ते लिक्विडसारखं आहे पातळ. ते बहिणीनं दिलेले. ती विकत होती ना अशा होलसेल भावात. आणि हे शिकाकाई शॅम्पू आहे, ते पण तिनंच दिले मला. ती बोलली की 2 बॉटल नाही, तर मी एक वापरायला घेतलेली आणि एकच होती तिथं. आणि ह्या ठिक्यामध्ये ना गहू आणि ज्वारी थोडं थोडंसंच आणलं आहे, कारण आम्ही एसटीने येणार होतो ना त्याच्यामुळे. आणि हा पाट आहे ना तो 3 साड्यांवर घेतला एका माणसाकडून. 3 साड्या दिल्या घरातल्या आणि तो पाट घेतला. तर आई बोलली नाही तुलाच, तर मग मी तो पाट घेऊन आली मग. आणि एवढं सामान मला दिले बघा आईनं आणि बहिणीनं. आणि संध्याकाळचं टायमिंग होतं, सर्वज्ञ लिखाण करत बसलेला होता, कारण 4 दिवसाचं 5 दिवसाचं राहिलेलं होतं लिखाण. कृतिकाचं पण चाललेलं होतं, तिची काय बुक तरी काहीतरी बुक सापडत नव्हती, शोधायची चालली होती. आणि माझं चाललेलं होतं व्हिडिओ काढायचा. तिन्ही सांजची वेळ झाली होती, बाहेर दिवा लावलेला होता आणि देवापुढं पण दिवा लावला. आणि मला पाणी हे भरायचं होतं, भांडी घासायची होती, मला पण काम भरपूर होतं. कारण मी म्हटलं आधी काय काय आणलं ते दाखवावं, कारण माझं संध्याकाळचा स्वयंपाक पण राहिलेला होता. आणि हे पण आलते लवकर कामावरनं, तर एकादस होती ना, मग त्यांना सोडायची होती, म्हणून मला लवकर आवरायचं होतं. आणि हे हे राहिलं दाखवायचं बघा. ही बरणी पण मी आणलेली चिनी मातीची, ती वर ठेवलेली, कारण खाली ठेवली तर फुटल म्हणून मी वरती ठेवलेली होती, ती दाखवायचीच राहिली. आणि ही ना मी कशासाठी आणली खरं तर मी ही कशासाठी आणली तर मला ह्याच्यामध्ये मीठ ठेवायचं आहे, बाकीचं काही नाही ठेवायचं. म्हणजे मी चटणी किंवा असं लोणचं वगैरे काही ठेवणार नाही. मला मीठ माझं आहे ना त्या वरच्या बाळाने छोट्या मिठाची भरणी काचेची फोडली ना, मग बहीण म्हणली की ही घेऊन जा तुला. तर व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, कमेंट करा.